जरा प्लीज रिक्वेस्ट आहे, इकडे पण थोडं लक्ष द्या. हा, डिस्टर्ब होतंय थोडं. औरवाडचा संघ अजून आपण नाव दिलेलं नाही, कृपया प्लीज सलामीला या. सगळे आपल्यासाठी थांबलेत. आपणास विनंती आहे, औरवाडचा संघ गोविंदा पथक आपणास विनंती आहे, कृपया आपण आतमध्ये या आणि सलामी लगेचच द्यायची आहे.
दत्त अमरेश्वर गोविंद पथक औरवाड, कृपया विनंती आहे तुम्हाला आत यायचं आहे.
प्लीज प्लीज सात वाजल्यापासून सगळे थांबलेत, प्लीज या लवकर आतमध्ये.
चौथा अजिंक्य तारा गोविंद पथक आपण सुद्धा आत यायचं आहे. अजिंक्य तारा गोविंद पथक,
या विभागाचे
दत्त अमरेश्वर गोविंद पथक औरवाड, कृपया आत यायचं आहे.
या
सलामीला चालू करत आहे औरवाड.
जरा एक दोन मिनिट. या विभागाचे लोकनेते स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने साहेब त्यांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन आज आपण पाहतो आहोत तिसरी पिढी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये आज सक्रिय आहे. आणि आपल्या सर्वांना अभिमानानं सांगावंसं वाटतंय किंबहुना आपल्याशी हितगुज करावंसं वाटतंय. अतिशय कमी वयामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आपल्या खांद्यावरती घेतल्यानंतर महापूर असेल, कोरोना असेल, यासारख्या नैसर्गिक आपत्तीमध्ये थोडाही तोल ढळू न देता आपल्या सर्व मतदारसंघाच्या, महाराष्ट्राच्या आणि देशातील जनतेच्या पाठीमागे राहण्याचं काम सन्मान्य खासदार धैर्यशील माने दादा यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळेच त्यांच्यावरती पक्षानं असेल, केंद्र सरकारनं असतील, अनेक जबाबदाऱ्या त्यांच्यावरती दिलेल्या आहेत. अनेक कमिट्यावरती दादा सध्या काम करत आहेत. आणि असा एक हरहुन्नरी नेता, आपलासा म्हणवणारा आपला मित्र आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना आपला ऊर निश्चितच अभिमानानं भरून येतो. आणि म्हणूनच माझ्या रुकडी गावातल्या मायमाऊल्यांना, माझ्या रुकडी गावातील शेतकरी कष्टकऱ्यांना पुण्या मुंबईचा थरार या ठिकाणी अनुभवता यावा या उद्देशानं आजचं हे यंदाचं हे तिसरं वर्ष आहे. आणि या तिसऱ्या वर्षामध्ये अतिशय नेटक्या पद्धतीनं एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं बक्षीस संयोजन समितीच्या वतीनं दादांच्या मार्गदर्शनाखाली, दादांच्या संकल्पनेतून विजेत्या संघाला मिळणार आहे. महिलांसाठी आपण या ठिकाणी विशेष बैठक व्यवस्था केलेली आहे, कारण ह्या महिला आता महिला राहिलेल्या नाहीत, तर आपल्या सगळ्यांच्या त्या लाडक्या बहिणी झालेल्या आहेत. आणि म्हणूनच आपणा सर्वांना हा थरार या ठिकाणी पाहता यावा, हे साहस डोळ्याचे पारणं फेडणार हे दृश्य आपल्याला पाहता यावं या उद्देशानं दहीहंडी उत्सव यंदाचं हे तिसरं वर्ष आपण या ठिकाणी साजरं करतोय आणि दरवर्षी नाविन्यपूर्ण संकल्पना राबवत हा उत्सव लोकोत्सव झालाय असं म्हटलं तर रुकडी गावापुरता मर्यादित, रुकडी गावापुरता हा विषय जर आपण ठेवला तर हा लोकोत्सव झालाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये अतिशय नेटकं आणि देखणं संयोजन संयोजन समितीच्या वतीनं होत आहे. कारण शहरामध्ये आपण पाहतो अनेक उपक्रम राबवले जातात, मात्र ग्रामीण भागामध्ये असे उपक्रम राबवले जात नाहीत. सन्मान्य दादांच्या माध्यमातून आपणा सर्वांसाठी हा साहसी खेळ.
अजिंक अजिंक्यतारा.
औरवाड गोविंदा पथक आणि अजिंक्यतारा गोविंदा पथक, आपण पटकन आतमध्ये यायचं आहे. औरवाड आतमध्ये आलाय ना आपण? संघाचं नाव सांगा की आपल्या. दत्त अमरेश्वर गोविंदा पथक औरवाड आणि अजिंक्यतारा येतोय. अजिंक्यतारा आपला संघनायक किंबहुना एक प्रतिनिधी संयोजन समितीकडे पाठवायचं आहे आपलं नाव नोंदणीसाठी. सलामीच्या तयारीला लागायचं आहे. दत्त अमरेश्वर आपणास विनंती आहे, वेळ बराच झालाय, शेकडो लोकांचे हजारो डोळे आपल्याकडे लागलेले आहेत. आपण सलामीची तयारी करायची आहे. अतिशय देखणं आणि नेटकं संयोजन आपण या ठिकाणी पाहतो आहोत. डीजे आवाज.
सन सोळाशे त्र्याहत्तर आदिलशहाचा हुकूम घेऊन बेहलोल खान निघाला मोहिमेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा खात्मा करण्यात. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, बेहलोलचं प्रचंड मोठं सैन्य, समोर छत्रपतींचं मोजकेच मावळे, तरीही महाराज निश्चिंत होते, कारण सरसेनापती होते कडसोजी उर्फ सरनौबत प्रतापराव गुजर आणि त्यांच्या सोबत होते त्यांचे सहा एकनिष्ठ गिरी. बेहलोल खानचं नेमकं वीर
D J Mangesh.
पहिला मानवी मनोरा, दुसरा मानवी मनोरा, तिसरा आणि चौथा मानवी मनोरा सलामीसाठी दत्त आमरेश्वर औरवाड. जोरदार टाळ्या यांच्या या धाडसासाठी. डीजे आवाज आणि इकडे पण लक्ष राहू दे. आणि यानंतर अजिंक्यतारा गोविंदा पथक, आपण कृपया पटकन आतमध्ये यायचं आहे. अजिंक्यतारा गोविंदा पथक.
रईस मुल्ला, अजिंक्यतारा.
आवाज थोडा कमी करा, आवाज थोडा कमी, पूर्ण पटकन तयारी करायची आहे. संघ अजिंक्यतारा आपल्याला विनंती आहे.
सिंगर इकडे बस.
यानंतर अजिंक्यतारा शिरोळ चढाईला सुरुवात करते. सलामीचा पहिला थर.
अजिंक्यतारा गोविंदा पथक सलामीला सुरुवात करतायत. पहिला मानवी मनोरा, दुसरा मानवी मनोरा, अतिशय चित्तधारक आणि लक्षवेधक. आपण पाहतो आहोत यंदाचं हे तिसरं पर्व अतिशय दिमागदार पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे. पहिला, दुसरा, तिसरा थर सलामीसाठी अजिंक्यतारा गोविंदा पथक आणि छोटा गोविंदा वरती आलेला आहे.
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.
पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचव्या थराची ही सलामी अजिंक्यतारा. गोविंदा, आवाज येऊ दे, गोविंदा गोविंदा. जोरदार टाळ्या यांच्या साहसासाठी. अतिशय साहसपूर्ण धाडसी ही सलामी होते. डोळ्याचं पारणं फेडणारी ही सलामी. नाद करती काय, येऊन बघा रुकडीमध्ये काय सुरू आहे.
टाळ्या.
अतिशय थरारक आणि चित्तवेधक. सावकाश.
डीजे.
आणि यानंतर चारी संघाच्या सलामी झालेल्या आहेत. नृसिंह गोविंदा पथक, शिवाजी युवक मंडळ, आमरेश्वर आणि अजिंक्यतारा चारी मंडळाच्या संघनायकांनी चिठ्ठ्या टाकण्यासाठी संयोजकांच्याकडे जायचं आहे अशी विनंती आहे. चिठ्ठ्या टाकल्या जातील आणि पहिला राऊंड सुरू होईल. स्टेजवरती का खाली? स्टेजवर.
वर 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 स्टेजवर. कुटवाड आपला संघ नायक स्टेजवर लावून द्यायचा. कुटवाड, तासगाव,
कोल्हापूर जिल्हा ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब कापसे, माने गटाचे कट्टर कार्यकर्ते यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मनपूर्वक सहर्ष स्वागत.
दत्त अमरेश्वर संघ गोविंद औरवाड स्टेजवर यायचा आहे संघनायक.
प्रत्येक संघाचा एक एक प्रतिनिधी स्टेजवरती येऊ देत. संघाचे संघनायक किंवा संघ प्रतिनिधी संयोजकांच्या नियमानुसार दहीहंडी उत्सव संपन्न होतोय. सत्कार थोडा वेळ थांबूया आणि पहिल्या राऊंडच्या चिठ्ठ्या या ठिकाणी आपण टाकणार आहोत. संघनायक प्रतिनिधी कृपया पुढे या.
विनायक सर, प्रत्येक संघाला एक विनंती करा, सेफ्टी बेल्ट बांधल्याशिवाय सांगा, विनंती करा.
हा, संयोजकांच्या विनंतीला आपण मान द्यायचा आहे. अतिशय धाडसी आणि थरारक हा खेळ आहे. वरती जात असताना आपला जो सर्वात वरच्या थराचा गोविंदा असणार आहे त्याच्यासाठी सेफ्टी बेल्ट बांधला गेलाच पाहिजे. आपण सेफ्टी बेल्ट त्या ठिकाणी संयोजन समितीच्या वतीनं नियोजन करण्यात आलेलं आहे. सेफ्टी बेल्ट सर्वात वरच्या थरावरील गोविंदा जो असेल. अरे चिठ्ठ्या टाका या बाळांनो, चला. अरे लाजायचं नाही, या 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 या, चला चला चला. अरे टीव्हीत दिसणार आहे तुम्ही, चला पटकन चला. आणि या ठिकाणी पहिल्या राऊंडमध्ये नरसिंह गोविंदा पथक कुटवाड हे प्रयत्न करतील. पहिल्या राऊंडमध्ये नरसिंह गोविंदा पथक कुटवाड. यानंतर पहिल्या राऊंडमध्ये दुसरा प्रयत्न करतील श्री दत्त अमरेश्वर गोविंदा पथक औरवाड यांनी दुसऱ्या प्रयत्नासाठी तयारीत राहायचं आहे. तिसरा आणि चौथा, ठीक आहे, चौथा पण नाव घेऊ मग.
शिवाजी युवक गोविंदा पथक तासगाव तिसरा आणि त्यानंतर चौथा प्रयत्न करतील अजिंक्य तारा गोविंदा पथक. या पद्धतीने आपण तयारीत राहायचं आहे. पहिला प्रयत्न करतील नृसिंह गोविंदा पथक, दुसरा प्रयत्न करतील दत्ता अमरेश्वर, तिसरा प्रयत्न करतील या ठिकाणी शिवाजी युवक मंडळ आणि चौथ्यांदा येतील अजिंक्य तारा गोविंदा पथक. अशा पद्धतीने आपण कृपया तयारीला लागायचं आहे. पहिला राऊंड या ठिकाणी संपन्न होतोय. एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं बक्षीस, ग्रामीण भागातील सर्वात मोठी दहीहंडी. आणि अजून एक कुठला तरी संघ आलेला दिसतोय तिकडून. वाजत गाजत गोविंदा पथकाचे या ठिकाणी आगमन होत आहे. आपणा सर्वांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारी ही आपल्या सर्वांची लाडकी खासदार दहीहंडी. आणि या खासदार दहीहंडीच्या निमित्तानं हजारो लोकांचे लाखो डोळे आज या एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये इकडे लागलेले आहेत. पाहूयात आजचा विजेता कोण होत आहे. पहिला राऊंड या ठिकाणी सुरू होतोय. तयारी लागायचं आहे नृसिंह गोविंदा पथक.
सयाजी गायकवाड, सयाजी गायकवाड.